वयास गेली युगा युगाची, ही नदीन अवकळा. पाहा पाहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा. पाहा पाहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा. रानमाळ असता भीमान देह इथं झिजविला, शिंपडून रक्ताचं पाणी शिवार हा फुलविला. बहरली कंस इमानी माणसं, बहरली कंस इमानी माणसं, नाचतो जोंधळा. पाहा पाहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा. पाहा पाहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा. पाहा पाहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा.